नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज्यातलं राजकारण इतकं इंटरेस्टिंग सुरू आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि हे सगळं राजकारण कशाभोवती फिरतं तर एका खुर्चीभोवती. मुख्यमंत्री पदाची जी खुर्ची आहे याच्या भोवती हे सगळं राजकारण फिरत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. एकीकडे तुम्हाला तर माहिती आहे सगळे विरोधक हे एकवटलेत मतचोरीच्या मुद्द्यावरनं, दुसरीकडे शेतकरी आक्रोश करतायत, कर्जमाफीसाठी आंदोलनं करतायत. उद्धव ठाकरे बांधावर पोचलेले आहेत, ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत, शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत आहेत, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या, त्यांची दुःख जाणून घेत आहेत. दुसरीकडे भाजप आता निवडणुकीच्या तयारीला जोमाने लागलेला आहे. अजित पवारांचं काय चाललंय चाललंय तर अजित पवार एकला चलो रे, त्यांचं काय चालू आहे हे त्यांच्याच पक्षाला माहिती आहे. पण एकनाथ शिंदेचं काय चालू आहे असा जर का प्रश्न तुम्ही केलात तर एकनाथ शिंदे अजूनही मुख्यमंत्री पदाची संगीत खुर्चीच खेळतायत का असा प्रश्न आपल्याला पडतो. आता या सरकारला अकरा महिने पूर्ण होत आहेत, अकरा महिने पूर्ण झाले म्हणजे जवळपास वर्ष होत आलं, तरीही एकनाथ शिंदे हे एकटेच संगीत खुर्ची खेळतायत मुख्यमंत्री पदाची. आता तुम्ही म्हणाल असं का म्हणतोय मी, त्याला कारणच तसं आहे. आणि याला कारण पुन्हा एकदा अशा चर्चा करण्यासाठी जे कारण ठरलंय ते म्हणजे शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोऱ्हे यांचं एक विधान. आणि या विधानाने पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या आहेत. काय केलं त्यांनी विधान, या विधानामागून काय सांगण्याचा प्रयत्न आहे हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थात सबस्क्राईब करा. मंडळी, आपण नीलम गोऱ्हेंच्या विधानावर येऊच यात, पण अगदी दोनच दिवसांपूर्वी कार्तिक एकादशी होती आणि आपल्या राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे आषाढी एकादशीला मुख्यमंत्री सपत्नीक जाऊन विठ्ठल विठुरायाची पूजा करतात पहाटे जाऊन, आणि कार्तिक एकादशीला उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांना तो मान असतो, ते सपत्नीक जातात आणि पांडुरंगाची पूजा करतात. आताच्या या कार्तिक एकादशीला एकनाथ शिंदे हे सपत्नीक पंढरपूरला गेले, विठुरायाच्या चरणी ते नतमस्तक झाले, विठुरायाची त्यांनी पूजा केली, जी सरकारी शा शासकीय आपण ज्याला पूजा म्हणतो तशी पूजा झाली. आणि मग त्यानंतर एकनाथ शिंदे तिथल्या सगळ्या जे वारकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्याचे ट्रस्टी आहेत, ट्रस्टी म्हणण्यापेक्षा त्या देवस्थानाचे जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी चर्चाही केली. दुसरीकडे त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्याबरोबर माध्यमातले सगळे आपले प्रतिनिधी संवाद साधत होते. माध्यमातल्या प्रतिनिधींनी एकनाथ शिंदेच्या पत्नीला विचारलं की कसं वाटतंय तुम्हाला आज कार्तिक एकादशीच्या निमित्ताने विठुरायाच्या चरणी तुम्हाला महापूजा करायला मिळालेली आहे. त्या म्हणल्या की अत्यंत आनंद आहे, विठुरायाचा आशीर्वाद आहे की ही संधी विठुरायाने आम्हाला दिली आहे आणि पांडुरंगाच्या चरणी एकच मागणं आहे की बळीराजा सुखी हो. दुसरा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी केला की तुम्हाला असं परत वाटतंय का की आषाढी एकादशीची पूजा सुद्धा आपल्याला ते भाग्य प्राप्त व्हावे व्हावं? तर एकनाथ शिंदेच्या पत्नीने असं छान उत्तर दिलं की का नाही, येणाऱ्या पुढच्या आषाढी एकादशीला पुन्हा आम्हाला तो मान मिळावा असं नक्कीच मला वाटेल आणि आवडेल आणि विठुरायाच्या मनात असेल, त्याचा आशीर्वाद असेल तर तसं वय होईलही, असं त्या म्हणाल्या. आणि त्यांच्या त्या विधानाची त्यावेळेला चर्चा झाली अगदी दोनच दिवसापूर्वी. पण काल एक कार्यक्रम झाला, पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये शिवसेनेच्या या नेत्या नीलम गोऱ्हे त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतं आणि एकनाथ शिंदे त्या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते, त्यांच्या हस्ते ते प्रकाशन करण्यात आलं. आणि त्यावेळेला बोलताना नीलम गोऱ्हे यांनी जे विधान केलं ते फार महत्त्वाचं आहे. नीलम गोऱ्हे असं म्हणाल्या की देवेंद्र फडणवीस यांचा मी आदर राखते, पण महिलांच्या मनातला मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच आहेत. आता या विधानाची चर्चा ही कालपासून आता सुरू झाली आहे आणि चर्चा आता गरम व्हायला लागली आहे. म्हणजे राजकारणामध्ये आता गरम हवा पुन्हा एकदा फिरायला लागलेली आहे या चर्चेमुळे. आजच याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिश्किल उत्तर दिलेलं आहे, पण उत्तर दिलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आत्तापर्यंत म्हणजे जेव्हापासून भाजपची सत्ता आहे, देवेंद्र फडणवीस जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्या सगळ्या काळामध्ये ज्या ज्या जेव्हा जेव्हा कुणाला असं वाटेल मुख्यमंत्री पदाची ज्याला ज्याला स्वप्न पडतात ती व्यक्ती राजकारणापासून दूर जाते. आता तो काही इतिहास मी सांगत बसत नाही, पण दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस जाऊन उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेमध्ये बंड झालं, उद्धव ठाकरेंची खुर्ची गेली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. दोन हजार चोवीस मध्ये जनतेनं असा कौल दिला की ज्याच्यामध्ये भाजपचे आमदार सर्वाधिक आले आणि त्यामुळे एकनाथ शिंदेना आपलं आपली खुर्ची जी आहे मुख्यमंत्री पदाची ती सोडावी लागली, अगदी नाईलाजाने सोडावी लागली. ते नाट्यसुद्धा आता मी पुन्हा एकदा सांगत नाही. त्याच्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शपथ घेण्यासाठी वेळ गेला, कारण एकनाथ शिंदे रुसून बसले होते, रागावून बसले होते आणि त्यामुळे ते उपमुख्यमंत्री व्हायला तयार नव्हते आणि त्यांची मनधरणी करण्यामध्ये काही दिवस देखील गेले, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या अकरा महिन्यानंतर सुद्धा म्हणजे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदी आहेत आणि त्यांच्या सरकारला अकरा महिने पूर्ण होत आहेत. या अकरा महिन्यांमध्ये एकनाथ शिंदेच्या मनातून, विचारातून, डोक्यातून मुख्यमंत्री पदाची जी काही त्यांना स्वप्न पडत असतील किंवा तो विचार जो आहे तो त्यांच्या डोक्यातनं अजूनही गेलेला नाही. आणि जेव्हा जेव्हा हा विचार डोकं वर काढतो तेव्हा तेव्हा एक तर ते दरेगावला जातात रुसून, किंवा ते दिल्लीला जातात, अमित शहांची भेट घेतात, मग अमित शहा त्यांना काही गोष्टी समजावून सांगतात, परत ते येतात आणि मग ते येतात ते पुन्हा वेगाने काम करण्यासाठी हसत खेळत असं ते येतात. आता अमित शहा त्यांना काय सांगत असतील ते त्यांचं त्यांना माहिती. पण या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला घेऊन पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झाली आहे. आणि देवेंद्र फडणवीसांना म्हणजे आता सध्याचं जे राजकारण सुरू आहे ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातला जो वाद आहे हे दोघंही बोलून दाखवत नाही आहेत, पण यांच्यात वाद आहे आणि तो वाद कुठे कुठे किती किती ठिकाणी आहे आता त्याची उजळणी करत नाही, पण तो वाद आहे. आणि जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे आता एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांची कोंडी करण्याचा, त्यांना आडवं घालण्याचा, म्हणजे आपण म्हणतो ना की काहीतरी आडकाठी आणली पाहिजे, अशा पद्धतीचे प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी जोमाने सुरू केलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल तर सांगतो, आता नुकतंच एकतर आंदोलन झालं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जरांगेंच्या अध्यक्षतेखाली. या आरक्षणाला बळ कोण देत होतं, हवा कोण देत होती, अनेक चर्चा झाल्या, शरद पवार असतील, अमुक असतील, तमुक असतील, पण नंतर एका महिलेचा बाईटही समोर आला आणि ही चर्चा सुरू झाली की या आंदोलनाच्या मागे एकनाथ शिंदे यांचा हात आहे किंवा यांची फूस आहे किंवा यांचं बळ आहे. आणि मग तो एका महिलेचा बाईट की आमची सगळी व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केली आणि तो बाईट मग अर्धवटच कापला वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीसांना काही अडचणी तयार करणं आणि त्यातून पुन्हा आपल्याला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीच्या जवळ जाता येतंय का हे पाहणं, अशा पद्धतीचं जे एक कुरघोड्यांचं राजकारण असतं हे राजकारण सातत्याने एकनाथ शिंदे खेळतायत.
एकनाथ शिंदेंच्या बरोबर जे काही त्यांचे मंत्रीगण आहेत विश्वासातले, ते सातत्याने या गोष्टींचा उल्लेख करतात की लोकांच्या मनातला खरा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच आहेत. मग ते आता डी सी एम झाले, म्हणजे डेप्युटी मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. मग स्वतःला एकनाथ शिंदे डेप डी सी एम म्हणजे काय, डेप्युटी कॉमन मॅन, म्हणजे मी कॉमन मॅन आहे अशी एक ते प्रतिमा त्याच्यामध्ये ते सांगायला लागले. थोडक्यात मुख्यमंत्री पदाची जी काही त्यांच्या मनामध्ये आजही जी इच्छा प्रबळ आहे की आता याचं कारण काय आहे, तर याचं कारण असं आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत या एकनाथ शिंदेच्या अध्यक्षतेखाली झाल्या आणि त्याच्यामधनं जो काही मॅन्डेट या महायुती सरकारला मिळाला तो त्याच्यातनं मिळाला असं बोललं जात आहे. आणि नीलम गोऱ्हे यांनी जे वक्तव्य केलंय की महिलांच्या मनातला मुख्यमंत्री, हे वक्तव्य का केलंय, तर एवढा मोठा मॅन्डेट महायुतीला का मिळाला, तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, ज्या योजनेला खरं तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी तसा म्हणजे नाराजीचा सूर म्हणता येणार नाही, पण या योजनेला पूर्णतः सहमती दिलेली नव्हती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ती योजना राबवली, ती यशस्वीपणे राबवली आणि त्या लाडकी बहीण योजनेचा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निकालामध्ये खूप मोठा वाटा आहे असं बोललं जातं. आणि म्हणून एकनाथ शिंदेंना सतत असं वाटतं की मुख्यमंत्री पदाचा दावेदार हा मीच आहे. जरी भाजपचे आमच्यापेक्षा जास्त आमदार निवडून आलेले असले तरी त्यांनी जास्त संख्येने आमदार मैदानात उतरवले होते, त्यांचे उमेदवार जास्त होते म्हणून ती संख्या आली. पण सरासरीमध्ये जर आम्ही बघितलं तर आम्ही भाजपच्या जवळच आहोत आणि हे जे मॅन्डेट आहे ते आपल्यामुळेच आलेलं आहे असं एकनाथ शिंदेच्या डोक्यामध्ये मनामध्ये फिक्स्ड आहे. आणि म्हणून सातत्याने ही गोष्ट त्यांच्या डोक्यामध्ये येत असते आणि ते त्या दृष्टीतनं कार्यक्रम राबवत असतात. आत्ता देखील बच्चू कडूंचं जे एक आंदोलन गेल्या आठ दिवसामध्ये झालं, या आंदोलनाच्या पाठीमागे सुद्धा एकनाथ शिंदेचं बळ आहे असं बोललं गेलं. ही चर्चा दबक्या आवाजात राहिली, पण ही चर्चा राहिली आहे. या बच्चू कडूंच्या मागे जसे एकनाथ शिंदेचं बळ आहे तसंच ते विनोद तावडेंचं सुद्धा आहे. आता विनोद तावडे सुद्धा जरी दिल्लीत असले, ते भाजपचे असले तरी विनोद तावडेंना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परतायचं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनंतर कोण, तर विनोद तावडेंची एक चर्चा भाजपातला काही सुप्त आवाजामध्ये काही लोक ही चर्चा करत असतात.
तर त्यामुळे बच्चू कडूंच्या या आंदोलनामध्ये विनोद तावडे, एकनाथ शिंदे यांची हवा आहे हे बोललं गेलं, परंतु हे सुद्धा आंदोलन देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत शांतपणाने परतवून लावलं. आता याच कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमामध्ये नीलम गोऱ्हे यांनी हे विधान केलं, त्याच कार्यक्रमामध्ये नंतर एकनाथ शिंदे बोलले. एकनाथ शिंदे जे बोललेत ते देखील खूप इंटरेस्टिंग आहे, त्यातला अर्थ खूप समजून घेण्यासारखा आहे. एकनाथ शिंदे असं म्हणाले की आम्ही शिवसेनेतनं बाहेर पडलो, त्याच्यानंतर मुंबईवरनं आम्ही गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीवरनं मग म्हणजे आधी मग ते सुरत, गुवाहाटी, गोवा असं करून पुन्हा आम्ही इथे आलो. हे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण हे घडलं कसं, हे का घडलं, हे कोणी घडवलं, हे फक्त मलाच माहिती आहे. हे त्यांचं जे विधान आहे हे खूप इंटरेस्टिंग विधान आहे, हे खूप बोलकं विधान आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या काळामध्ये वेषांतर करून देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना भेटत होते किंवा एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांना भेटत होते, जे काही असेल. पण तुम्हाला एक आता आतली सुद्धा माहिती सांगतो की या सगळ्याच्या मागे उद्धव ठाकरे सातत्याने म्हणतात ना की शिवसेना, एकनाथ शिंदेंची शिवसेना हा पक्ष कुणाचा आहे तर तो अमित शहांचा आहे, एकनाथ शिंदेंचा पक्ष कुणाचा आहे तर तो अमित शहांचा आहे. आता हे का म्हणतात आणि यामागचं एक थोडंसं गुपित काय आहे जे आपल्याला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. या राज्यामधनं जर कुठल्याही नेत्याला दिल्लीच्या या दोन बड्या नेत्यांशी जर संवाद करायचा असेल किंवा त्यांचं या दोन बड्या नेत्यांकडे काहीही काम असेल तरी तुम्हाला मुंबई व्हाया नागपूर दिल्लीला जावं लागतं. कळला रूट? म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना बायपास करून तुम्ही दिल्लीला जाऊ शकत नाही, तुम्हाला व्हाया नागपूर दिल्लीला जावं लागतं. पण एकनाथ शिंदेंनी ठाण्यावरनं थेट दिल्लीचा रस्ता तयार केला. एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी ठाण्यावरनं थेट दिल्लीचा रस्ता तयार केला, त्यांनी नागपूरला मध्ये आणलंच नाही किंवा नागपूरकडे ते वळालेच नाही. आणि हा रस्ता त्यांनी काही दोन हजार बावीस मध्ये केलेला नाहीये. शेवटी कुठलाही रस्ता तयार करायला वेळ लागतो. दोन हजार चौदा पासून एकनाथ शिंदे ठाणे ते दिल्ली हा या रस्त्याची आखणी करत होते असं भाजपमधलेच काही लोक बोलतायत.
आणि म्हणून एकनाथ शिंदेंचा जो थेट ॲक्सेस हा दिल्लीमध्ये तयार झालेला आहे तो हा ॲक्सेस आहे, म्हणून त्यांना व्हाया नागपूर जावं लागत नाही. पण एक लक्षात घ्या, आतापर्यंत दिल्लीश्वराचे जे काही मर्जी आहे, अमित शहांचं आणि एकनाथ शिंदेंचं खूप चांगलं बाउंडिंग आहे, खूप चांगलं नातं आहे. अमित शहा कायम एकनाथ शिंदेंना वेळ देत असतात, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय गाऱ्हाणं आहे ते ऐकून घेत असतात, त्याच्यावर उत्तर देत असतात. पण आत्ता ही बातमी आपल्याला अशीही कळतीये की सध्या दिल्लीतले ते दोन जे नेते आहेत, म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा, हे जे बडे नेते आहेत, हे सध्या एकनाथ शिंदेंवर नाराज झाले. कारण ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये आत्ताचं राजकारण चालू आहे हे सगळं पाहता ते एकनाथ शिंदेंवर नाराज आहेत आणि म्हणून एकनाथ शिंदे आपल्या लोकांना सातत्याने हे सांगतायत की आपल्याला महायुती म्हणूनच लढायचंय, महायुतीचाच भगवा आपल्याला महापालिकेवर फडकवायचा आहे. हे एकनाथ शिंदे जर सांगतायत याच्या मागचं कारण हे आहे. आणि त्यामुळे ही जी सगळी एकनाथ शिंदेंना जे मुख्यमंत्री पदाकडे जे सतत ते थोडं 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 सरकण्याचा जो प्रयत्न करतायत, अर्थात देवेंद्र फडणवीस बरोबर त्यांना काहीतरी बोलून लांब ठेवतात. आता काल नीलम गोऱ्हेंनी हे वक्तव्य केल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे अत्यंत बोलण्यामध्ये चतुर आहेत, वाकबगार आहेत, हुशार आहेत. एकदा त्यांनी मध्यंतरी एक विधान केलेलं होतं की मी आणि एकनाथ शिंदे यांच्या आमच्या दोघांमध्ये मुख्यमंत्रीपद हे एकच आहे, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतो. आता या विधानामध्ये सुद्धा त्यांना खूप अर्थ आहेत, आता ते अर्थ मी आता काढत नाही, फक्त एक विधान हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जेव्हा या सगळ्याचा अतिरेक होतोय असं जेव्हा वाटतं तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी मधल्या काळामध्ये एक विधान केलं की दोन हजार एकोणतीस पर्यंत मी कुठेही जाणार नाहीये, मी महाराष्ट्राचाच आहे आणि मीच मुख्यमंत्री असणार आहे. हेही विधान करून त्यांनी ज्या अंतरावर कुणाला ठेवायचे त्या अंतरावर त्यांनी ठेवलं. आता काल नीलम गोऱ्हेंनी जेव्हा पुन्हा हे विधान केलं तेव्हा आज पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी एक मिश्किल विधान केलं आहे आणि ते असं म्हणालेले आहेत की मी मुख्यमंत्री असतो तसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतात, पण ते मुख्यमंत्री झाले की ते परत माझ्याकडे मुख्यमंत्री पद देतात. लक्षात घ्या, अर्थ आपल्याला सहज सोपे वाटतात किंवा हे विधान सहज सोपं वाटतं, पण याच्या मागे अर्थ खूप खोल दडलेला असतो, याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. म्हणजेच दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंच्याकडे आम्ही मुख्यमंत्री पद दिलेलं होतं, ते परत त्यांनी मला दोन हजार चोवीसला माझ्याकडे दिलं.
परत जर असं काही घडवलंच तर ते परत माझ्याकडे येईल, असा जर तो अर्थ नाही ना, असं देखील आपल्याला देवेंद्र फडणवीसांच्या या मिश्किल विधानाकडे बघावं लागतं. थोडक्यात काय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, अनेक प्रश्न आहेत, पण एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा स्वप्न पडू लागली आहेत ती मुख्यमंत्री पदाची, आणि देवेंद्र फडणवीस त्यांना बरोबर अनेक विधानं करून जिथे लांब ठेवायचंय तिथे ते ठेवण्याचा प्रयत्न करतायत. पण सध्या भाजप आणि देवेंद्र फडणवीस गुंतलेत ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्ण तयारीमध्ये, जेणेकरून पुन्हा एकदा भाजपचा झेंडा जर का फडकला आणि भाजपची सत्ता सगळ्या नगर परिषदा, जिल्हा परिषदा, महापालिका याच्यामधनं जर आली तर एकनाथ शिंदेंचं हे स्वप्न ॲटोमॅटिकली भंग होतं, हे देवेंद्र फडणवीसांना चांगलं माहिती आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स या जरूर करा. खूप चांगल्या कमेंट्स असतात, तुमच्या सगळ्या कमेंट्स मी वाचत असतो आणि खूप चांगली सजेशन्ससुद्धा तुम्ही कमेंट्समधनं मला देत असता, त्यामुळे कमेंट जरूर करा. धन्यवाद.